मुंबईच्या समुद्रात प्रवासी बोट उलटली, 13 जणांचा मृत्यू, 101 जणांना वाचवण्यात यश. मुंबईतील कुलाबा येथील समुद्रात बुधवारी एक प्रवासी बोट उलटल्याची घटना घडली आहे. या बोटमधून 100हून अधिक प्रवासी प्रवास करत होते अशी माहिती आहे. यापैकी अनेकांना वाचवण्यात बचाव पथकाला यश आले असून 13 जणांचा मृत्यू झाल्याची प्राथमिक माहिती मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिली आहे. तसेच या घटनेतील मृतकांच्या नातेवाईकांना मुख्यमंत्री सहाय्यता निधीतून 5 लाख रुपयांची मदत देण्यात येईल अशी घोषणा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केली आहे. मृतांमध्ये 7 पुरुष, 4 महिला आणि 2 बालकांचा समावेश आहे. प्रवाशांना घेऊन जाणारी ही बोट गेटवे ऑफ इंडिया येथून एलिफंटा लेणीकडे जात होती, परंतु मध्येच एका स्पीडबोटने तिला धडक दिल्याने समुद्रात उलटली. घटनेची माहिती मिळताच तात्काळ बचाव पथक पोहोचले आणि बचाव कार्य सुरू केले. भारतीय तटरक्षक दलाकडून युद्धपातळीवर बचाव कार्य राबवण्यात आले. या भयंकर प्रकारानंतर प्रवाशांमध्ये एकच भीती पसरली आहे. मिळालेल्या माहितीनुसार अपघातग्रस्त बोटीतून 100हून अधिक प्रवासी प्रवास करत होते. ही बोट एलिफंटा लेणीच्या दिशेने जात होती, परंतु मध्येच एका स्पीडबोटने या प्रवासी बोटीला धडक दिली, त्यामुळे ही बोट उलटली. या घटनेची माहिती मिळताच भारतीय तटरक्षक दलाकडून बचाव कार्य सुरू केले.